नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी Amit Patil. तर आज आपण शेत प्लेन करत आहोत, म्हणजेच पोल पंजी मारत आहोत. आपण यंत्र बघितलेलं आहे, पंजी आणि त्याच्यामागे पोल, अशा प्रकारे त्याला पोल पंजी आमच्याकडे नाव आहे, ज्याने आपले जे काही तणकट निघाले असेल ते पण निघून जाते आणि शेतसुद्धा प्लेन होऊन जाते. तर इथे आपलं कापूस लावायचं नियोजन आहे. मागच्या व्हिडिओत सांगितल्याप्रमाणे दादालाड पद्धत किंवा अतिघन लागवड पद्धतीने आपण इथे लागवड करणार आहोत. तर जमलं तर आपण उद्यालाच लागवड करणार आहोत. आज शेत प्लेन करून घेऊ आणि पुढील नियोजन आपण पुढील व्हिडिओमध्ये बघू शकता. जमिनीत सध्या ओल आहे, पण आणखी ओल पाहिजे होती. काही प्रमाणात अशा नाल्या पडत आहे. ही आपण आडवी पोलपंजी करत आहोत आणि पेरणी आपण अशी उभी करणार आहोत, त्या कारणाने ते ॲडजस्ट होऊन जाईल. तर ठीक आहे, एवढंच अपडेट द्यायची होती. धन्यवाद.